नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या आपल्याला माहिती आहे सोशल मीडियाचा दिवस आहे, त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, फेसबुक आहे. आपण बऱ्याच वेळा यूट्यूबवरचे व्हिडिओ बघतो, यूट्यूबवरती बरेच जण मार्गदर्शन करत असतात. प्रत्येकाला ते बघून वाटतं की आपणही जर यूट्यूब चॅनल चालू केलं तर आपल्यालाही काही पैसे मिळतात का, मिळू शकतील का? त्याच्यावरतीच आज आपण व्हिडिओ करणार आहोत की मी यूट्यूब चॅनल उघडू का आणि जर चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये यश मिळेल का? यश मिळणे याच्यामध्ये मला बऱ्याचशा गोष्टी आहेत. सक्सेस या गोष्टी म्हणजे आपण जे अचीवमेंट करणार आहोत ते जर टार्गेट ठेवलं आणि ते कोणतं टार्गेट ठेवलेलं आहे त्याच्यावरती यश मिळणे हे अवलंबून असतं. काही जण म्हणू शकतील की मला यूट्यूब मार्गे इतके पैसे मिळाले, 1 लाख रुपये मिळाले तर मला यश मिळालं. काही जण म्हणू शकतील की मला 10 लाख मिळाले तर यश मिळालं. तेव्हा प्रत्येकाची यश मिळण्याची व्याख्या ही वेगवेगळी असू शकते. परंतु यामध्ये यश म्हणजे काय आहे, आपण त्याच्यामध्ये लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचू शकेल का, त्यातून आणि जर अर्निंग झालं तर त्यामध्ये काय होतं, असं म्हटलं जातं की पाची बोटं तुपामध्येच, असं म्हणायला हरकत नाही. बघूया आपल्या विषयाकडे वळूया. दोन गोष्टीतून या ठिकाणी मी सांगणार आहे आणि तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आपला फोन नंबर आहे 9822119472. व्हॉट्सअप नंबर आहे, यावरून तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ तुमचे पाठवून द्यायचे आहे. आम्ही तुम्हाला नक्की त्याच्यावर तुमच्या कुंडलीबद्दल मार्गदर्शन करू. आणि हे यूट्यूब चॅनल तुम्हाला उघडल्यामुळे यश मिळेल किंवा नाही, पैसा त्यातून मिळेल किंवा नाही, यावरती सुद्धा तुम्हाला नक्कीच गायडन्स करू. वळूया आपल्या विषयाकडे. दोन या ठिकाणी मी एक प्रॅक्टिकल गोष्ट आणि एक कुंडली अशा पद्धतीचं या ठिकाणी दोन पार्ट केलेले आहेत. म्हणजे प्रॅक्टिकली आपण काय प्रयत्न केले पाहिजेत आणि कुंडली आपल्याला काय दाखवते. प्रॅक्टिकलीचा आपण विचार करूया या ठिकाणी. सुरुवातीला त्या व्यक्तीला चिकाटीही ठेवायला पाहिजे. चिकाटी असणं जास्त गरजेचं आहे, जास्त अपेक्षा ठेवून उपयोगी नाही आहे. जर आपण बघत असू की काहींचे मिलियन सबस्क्रायबर झाले, काहींचे 10 मिलियन झाले, काहींचे 100 झालेले दिसतात, काही जण 100K सुद्धा सबस्क्राईब काही दिवसामध्ये, महिन्यामध्ये झालेले दिसतात. पण हे जे यश असतं ना मित्रांनो, त्यांच्या मागं त्यांची भरपूर चिकाटी आणि त्याच्या मागं भरपूर कष्ट सुद्धा त्याच्यामध्ये असतात. आपल्याला यूट्यूब चॅनल सक्सेस झालेलं दिसतं म्हणजे काय, त्यांनी घेतलेले कष्ट दिसत नाही, तर त्यांनी त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी त्रास घेऊन त्याच्यामधून मिळवलेले आहेत ते मात्र आपल्याला त्याच्यामधून दिसत नाहीत. चिकाटीही ठेवली पाहिजे. जर आपल्याला वाटत असेल की दर महिन्यापासून, पुढील महिन्यापासून आपण चॅनल चालू केलं आणि आपल्याला पैसे मिळायला चालू होतील, ते पैसे सुद्धा कसे मिळतात ते मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे.
पहिल्यांदा काय केलं जातं, मॉनिटाईज चॅनल केलं जातं. ते केव्हा होतं, जेव्हा 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतात आणि ज्या वेळेला 4000 तास एक वर्षामध्ये पुरे केले जातात. म्हणजे लोकांनी 4000 तासापर्यंत जर तुमचे व्हिडिओ पाहिले तर त्याच्यानंतर मग यूट्यूब चॅनल स्वतः व्हिडिओ तुमचे लोकांना शेअर करायला चालू करतो. परंतु सुरुवातीला हे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास करायला सुद्धा काही जणांना वर्ष 2 वर्ष जाऊ शकतात. आणि पहिलं जे पेमेंट येत असतं ते काय केलं जातं, $100 ज्या वेळेला तुमच्या खात्यावरती जमा होतात त्यावेळेला तुमचं पेमेंट केलं जातं. $100 जमण्यासाठी माझ्या अनुभवानुसार तुमचे जवळजवळ 10K subscriber व्हावे लागतात. म्हणजे बऱ्याच जणांच्या लोकांच्या मध्ये असा गैरसमज असतो की सबस्क्रायबर केले म्हणजे पैसे मिळतात, असं नाहीये. साधारण एक 10,000 सबस्क्रायबर जर तुमचे झाले तर तुम्हाला सुरुवातीचं पेमेंट तेवढं येऊ शकतं 10,000. आणि ते जर कंटिन्यू राहिलं तर फक्त ते दर महिन्याला तुम्ही मिळवू शकता. दर महिन्याला साधारण जर 10,000 जर सबस्क्रायबर वाढत जाऊ शकत असतील तर तुम्हाला एवढं पेमेंट मिळू शकतं. पुढे विषय आणि कंटेंट सुरुवातीला तुम्हाला ठरवावं लागेल, म्हणजे आपण कोणत्या विषयावरती व्हिडिओ करणार आहोत. म्हणजे काहींचा म्हणजे माझ्यासारख्यांचं ज्योतिष आहे, काहींचं एज्युकेशन फील्ड असू शकतं, काहींचं फूड असू शकतं, काहींचं ट्रॅव्हल असू शकतं. बऱ्याच गोष्टींचा सुरुवातीला चॅनल चालू करण्यापूर्वी आपल्याला अभ्यास करावा लागेल. या मी तुम्हाला सुरुवातीला प्रॅक्टिकल गोष्टी सांगतोय, त्याच्यानंतर मी कुंडलीमध्ये काय योग असतील तर तुम्ही यश मिळवू शकता हे मी त्याच्यामध्ये सांगणार आहे. आपल्याला वाटतं की प्रत्येकाला याच्यामधून पैसे मिळतात, तर माझ्या अभ्यासानुसार सांगतो, 1000 व्यक्तींनी जर चॅनल चालू केला असेल तर त्यातल्या फक्त 10 व्यक्तींनाच, 1000 व्यक्तीच्या पैकी 10 व्यक्तींनाच सुरुवातीचं 10,000 पेमेंट आला असावं. म्हणजे 990 लोक फक्त व्हिडिओ करून शांत राहिलेले आहेत, त्यांना चॅनल सुद्धा मॉनिटाईज झालेलं नसतं. आणि 990 जण नुसतं चॅनल उघडून बसलेले असतात. 10 जणांना एकदा 10,000 साधारण पेमेंट आलेलं असतं, त्याच्यानंतर ते सुद्धा थांबलेले असतात. आणि एक जो मेंबर असतो 10,000 मधला एक मेंबर सांगतो, त्यांना साधारण दर महिन्याला पगार आपण म्हणू शकतो, दर महिन्याला काही त्यांची रक्कम जे काय व्ह्यूज झालेले आहेत, टायमिंग झालेलं आहे, अवर्स झालेले आहेत त्याच्यावरती आणि ॲडव्हर्टाईजवरती त्यांना दर महिन्याला इन्कम यूट्यूबद्वारे मिळू शकतो. आणि आपण जे व्हिडिओ बघतो ना, ते ह्या लोकांचे आपण बघत असतो. 990 जण प्रयत्न करून फेल झालेले असतात. एक मात्र आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे एक सुंदर माध्यम आहे यूट्यूब चॅनल. त्यामुळं ज्यांना लगेच इन्कम पाहिजे असं जर इच्छा नसेल, फक्त आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी जर टार्गेट ठेवलं तर मात्र नक्की तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता. आणि तुम्ही किमान लोकांपर्यंत पोहोचणे एवढं जरी टार्गेट ठेवलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळाल्यासारखं मी म्हणू शकतो. पैसे मिळण्याची प्रोसेस वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष सुद्धा लागू शकते. ती लगेच मिळत नाही, त्याला चिकाटी भरपूर ठेवावी लागते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे $100 तुमच्या कुंडली, सॉरी, $100 तुमच्या खात्यामध्ये जमा असले पाहिजेत आणि त्याच्यानंतर मग ते पैसे तुमच्या भारताच्या अकाउंटमध्ये जमा होतात. वळूया आपण कुंडलीकडं. कुंडलीमध्ये जर तुमच्या कुंडलीत बुध, शुक्र आणि शनी हे जर 2 ग्रह कुंडलीमध्ये चांगले असतील, म्हणजे शनी ही तुम्हाला चिकाटी देणार आहे, बुध ही तुम्हाला सादर करण्याची कला, शुक्र ही सादर करण्याची कला तुमच्या अंगी देणार आहे आणि बुध ही बोलण्याची कला तुम्हाला देणार आहे, लोकांसमोर जाण्याची कला देणार आहे. आणि यामध्ये या जर 3 ग्रहावरती जर शुभ गुरु ग्रहाची दृष्टी जर पूर्णपणे पडत असेल, म्हणजे जर नवपंचम योग या 3 ग्रहांशी जर होत असेल तर तुम्हाला यूट्यूब चॅनलद्वारे पैसे सुद्धा मिळू शकतात. लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर काय आवश्यकता नाही आहे, तुम्ही चॅनल चालू करू शकता, पण पूर्ण विचार करून आणि अभ्यास करून चॅनल सुरू करणं गरजेचं असतं. नाहीतर यूट्यूबला सुद्धा कन्फ्युजन होतं की नक्की चॅनल ह्यांनी चालू कुठलं केलंय आणि व्हिडिओ टाकतात कुठले, असा प्रश्न होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. आम्ही तुम्हाला नक्की याबाबत सुद्धा गायडन्स नक्की करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.